किती HPच्या मोटरवर किती Raingun चालतात, म्हणजे सर्वसाधारणपणे Raingunसाठी कोणती मोटर लागते, अशी एक व्हिडिओ मी बनवली होती. त्या व्हिडिओमध्ये मी Raingun, motor आणि दोघींचा संबंध याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आहे. तर त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये हा एक प्रश्न विचारला आहे, किती इंचीच्या Raingun कुठल्या पंपावर चालतात. म्हणजे Raingun येतात, 1 इंची येते, 1.25 इंची येते, 1.5 इंची येते, 2 इंची येते. पण जोपर्यंत माझा अनुभव आहे किंवा मी जेवढे शेतकरी बंधूंशी बोलतो तर 1.25 इंची Raingun ही शेतकऱ्यांसाठी उत्तम असते. कारण बघा, 1.25 इंची Raingun आणि 1.5 इंची Raingun हे ठीक आहे, 1.5 इंची Raingun सव्वापेक्षा थोडं 20-30 फूट पाणी जास्ती मारत असेल, पण दोघींना चालायला समजा 3 kg pressure लागतं. आता 3 kg pressure छोट्या पाईपावर काय होतं की पटकन बनून जातं, आणि मोठा पाईप जर घेतला तर एवढंच 3 kg pressure बनवायला खूप मेहनत लागते. मग त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या पाईपलाईनला वगैरे अडचण होऊ शकते. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी मला विचारतात की किती इंचीची Raingun वापरली पाहिजे, माझं पहिलं उत्तर असतं 1.25 इंची. आता राहिला शेतकरी दादांचा प्रश्न, तर बघा तुमच्याकडे 2 HPची मोटर असेल तर 1.25 इंची Raingun एक आरामात चालते, 3 HPची मोटर असेल तर एक आरामात चालते, 5 HPची असेल तर 2 चालतात, 7.5 HPवर 3 चालतात, आणि मग ह्या पद्धतीने हे वाढत चालतं. जर तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर विचारा कमेंटमध्ये, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर नक्की देईल.